मी अतुल पेटडे, सोलापूर जिल्हा अण्णाभाऊ साठे क्रांती फोर्स सामाजिक संघटनेचा जिल्हाध्यक्ष. आज आम्ही बार्शी तहसील कार्यालयासमोर धरणे आंदोलन धरण्यात आलेलं आहे. आंदोलन धरण्याचं कारण की औसा तालुका जिल्हा लातूर यामध्ये अनुष्का पाटोळे सहावीची विद्यार्थिनी, वय बारा आहे तिथं, त्या मुलीला मारून तिला फासावर लटकून तिची आत्महत्या दाखवण्यात आलेली आहे. बारा वर्षाची मुलगी आत्महत्या कशी करू शकते ह्याच्या मागतलं पार्श्वभूमी काय आहे ही सगळ्या समाजासमोर आल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. आम्ही शासनाला असं आवाहन करतो की लवकरचे लवकर तपास करून अनुष्का पाटोळे यांना न्याय देण्याचं शासनाने काम करावं. आम्ही तहसीलदार कार्यालयासमोर आजचा पहिला दिवस आहे आमचा. इथून पुढं जवळ अनुष्काला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथून हटणार नाही. जर अनुष्काला न्याय नाही मिळाला तर आम्ही सर्व समाज बांधवाच्या वतीने तीव्र आंदोलन ह्या पुढे जाऊन आम्ही करणार आहे. त्या आंदोलनाची दक्षता घेऊन माननीय मुख्यमंत्री व गृहमंत्री साहेबांनी तात्काळ ते तात्काळ ह्याची कारवाईची आदेश करून त्याचा कारवाई लवकर देऊन अनुष्काला न्याय द्यावा आणि जी दोषित घडेल त्या दोषींना फाशी शिक्षा द्यावी एवढं मी आवाहन करतो आणि लवकरच्या लवकर तपास करावा. जय भीम, जय लहुजी, जय नव.
बोला की लेडीज आहे. मी पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख अविनाश कांबळे. आज अ, अण्णाभाऊ साठे क्रांती फोर्स संघटना ही तहसील कार्यालयासमोर उपोषणाला बसलेलो आहे, अ, धरणे आंदोलन.
धन्यवाद.
तरी ही अनुष्का हिला न्याय मिळ मिळवून देण्यासाठी आम्ही सर्व पदाधिकारी इथं बसलेलो आहे. तरी माझी एक कळकळीची विनंती आहे सर्व नागरिकांना व अ, महिला महिलांना महाराष्ट्रातल्या, ही अनिष्कावर काही अत्याचार अन्याय झालेला आहे, ती तिला न्याय मिळवून देण्याचं एक अ, सर्वांनी मा सहकार्य करावं अशी मी विनंती करतो सर्वांना. आणि <clears throat> Devendra Fadnavis जे आपले गृहमंत्री आहेत त्यांना एक विनंती आहे की जे लातूर जिल्ह्यातील जी घटना घडलेली आहे तिथं एस I T नेमून तेथील कठोरशी कठोर कारवाई करावी. तेथील त्या मुलीवर आत्महत्याचा ती हे दाखवले, ते आत्महत्या नस नसून त्या मुलीला मारहाण करून फासावर चढवलेला आहे. असं प लहान मुलगी बारा वर्षाची असताना तिच्या डोक्यात असं येणारच नाही, कारण अठरा वर्षाच्या मुली मुलगी जर असेल पंचवीस वर्षाची तर ती डोक्यात असं आत्महत्येचं ही होत असतं. पण ती मुद्दाम काही शिक्षकांनी, काही तिथल्या हॉस्टेलच्या लोकांनी, काही तिथल्या लोकांनी प्रवृत्त करून तिला फासावर लटकवण्याचा प्रयत्न केला आहे. तरी त्यांना कठोरची कठोर कारवाई व्हावी आणि एस I T नेमून तेथील कारवाईचा त्याच्यावर ही करावं अशी माझी विनंती आहे. अण्णाभाऊ साठे क्रांती फोर्स संघटनेच्या वतीनं व इतर समाजाच्या संघटनेने जे आम्हाला पाठिंबा दिला आहे असा सर्व संघटनेने पाठिंबा देऊन हे प्रकरण पुढं न्यावं आणि न्याय मिळवून द्यावा असं माझी विनंती आहे. जय लहूजी, जय अण्णा, जय भीम.
मी बार्शी तालुका मी बार्शी तालुका अध्यक्ष ए बी एस क्रांती फोर्स अण्णाभाऊ साठे क्रांती क्रांती. आज पंधरा पंधरा एक दोन हजार सव्वीस रोजी बार्शी तहसील कार्यालय कार्य कार्यालय आणि यांच्या कारण अनुष्का पाटोळे या जवाहरलाल विद्या विद्यागृहात हौसा येथे अल्पवयीन अल्पवयीन मुलीला संशयास्पद मृतदेह आढळून आला आहे. आम्ही संशय आहे की त्या वसतिगृहात अभद्र घटना घडलेल्या आहेत. त्यांच्या चौकशीसाठी चौकशी करून आरोपींना तात्काळ अटक करण्यात त्यांना फाशी देण्यात यावी अशी आम्ही बार्शी तालुक्याच्या तहसीला तहसील समोर आंदोलन करून उप उपोषण करून मागणी करत आहोत की त्या आरोपींना कड कडक आणि जास्तीत जास्त फाशीची शिक्षा द्यावी अशी मी आमच्या संघटनेच्या वतीने सर्वांना विनंती करत आहे. जय अण्णा, जय लहूजी, जय भीम.